तर आता मस्तपैकी खरेदी करूया मित्रांनो आपण. लिची फ्लेवरचं आणि गोवा, रिअल गोवा. मित्रांनो तुम्ही बघू शकता जॅस्मिन रोज फ्लेवर आलेला आहे, अवेलेबल आलेला आहे. गाबास
नाही नाही टी शर्ट दाखवतो नको टी शर्ट घालून जाशील
मस्त नको. हो, कसला भंगार मग. तर मित्रांनो खतरनाक लयच भंगार. तर मित्रांनो आपण आता आलो DMart मध्ये. तर आज आहे गर्दी कमी. तर आता मस्तपैकी खरेदी करूया मित्रांनो आपण. मारीगोल्ड लिची फ्लेवरचं आणि गोवा, रिअल गोवा. ते नाही काढाय. अंजो पेन्सिलचा बॉक्स
अरे तू व्हिडिओ काढ बाबा.
धर, तुझ्याला एक गिफ्ट छोटस. तर अप्सरा वापर.
नाही मी असं नाही, मी डोसं
होक दर डोम्स, होक होक डोम्स. तर मित्रांनो स्कॅन किती बाहेर दीडशे रुपयाला आहे आणि इथं दोनशे एकोणीसला आहे. अमूल बटर गार्लिक म्हणजे मिक्सिंग आहे.
टोफू. आंजो घ्यायचंय का? हे आणजो डबा. <laughs> डबा छान आहे. ज्ञानू तुला डबा एक. हम्म. मस्तपैकी आम्ही मित्रांनो आता आहे DMart मध्ये. तर आपल्या मागं बघू शकताय तुम्ही, खरेदी करायला सर्व आपल्या घरची मस्तपैकी. चप्पल आहे ना वर. हाय
बॉक्स मध्ये बघ.
आता किती व्हरायटी डब्यांना, आणि त्यावेळेस एक तरी असतंय का? किती डबे आहेत मित्रांनो तुम्ही बघू शकता. जॅस्मिन रोज फ्लेवर आलेला आहे, अवेलेबल आलेला आहे. तर डच हेअर हार्बोर स्लिम फिट कितीला आहे? सहाशे नव्याण्णव रुपयाला आहे. नाही सातशे नाही, सहाशे नव्याण्णव, सिक्स सहाशे नव्याण्णव. ओकेच, हा एकच नंबर दिसतोय, छानच दिसतोय. तर आज आलोय आपण फॅमिली सोबत शॉपिंग करायला मित्रांनो DMart मध्ये. मनापासून मावशे मस्तपैकी चाललंय. तर मस्तपैकी आता आपण
काय म्हणलं ह्याचं मालकाचं नाव?
रामकृष्ण दमानी तर समोर बेडशीट, तर इकडे सोफ्याचे बेडशीट आहेत बघू शकता. होलसेल मध्ये फक्त फक्त नव्याण्णव रुपयाला आहे मित्रांनो DMart.
कॅमेरा आपला आहे का चांगला? चाललाय मित्रांनो मित्रांनो
हे बघा तुम्ही व्हॅल्यू बघा, किती दिसणार नाही तुम्हाला
सोडा मित्रांनो.
तिकडं.
सगळं एकोणतीस रुपयालाच आहे.
लय स्वस्त आहे तुम्ही.
तर मित्रांनो एकोणतीस रुपयाला कप ऑफर चालू आहे दिवाळीमुळं, फक्त एकोणतीस रुपये.
वेगळं अरे अरे
मग ठीक आहे का एक कप? कशाला नाही काही. तर इकडं बहीण भावांची खरेदी चालली कपाची मित्रांनो. बहीण भाऊ खरेदी करते चहा प्यायसाठी आणि इकडं बहिणी बहिणींची खरेदी चालली बघा. मम्मी सूप प्यायला किती का? आईने रक्का प्यायला. ए आळू सूप प्यायला.
एकच
हे हे इडली चटणी खायला. मस्त आहे व्हिडिओ मध्ये जरा थोडी मस्ती मजाक असल्यामुळे जरा कसं व्हिडिओ जरा व्हायरल होण्याचे चान्सेस असतात. त्यात आमच्या अंजू एक कार्यकर्ते लय भारी सारखीच पडते, काय माहिती काय.
ते लावायचं, ते लावायचं सगळं सगळं. होय.
डायरेक्ट भात तयार होऊन बाहेर
काही चालू किती विचारलं तुम्हाला तुला केलं की विचारलं.
भात पण होतो त्यात, भाजी होती.
हम्म.
हे कशाल
ती चांगली बरणी आहे.
ती स्वतःच
अगं निघतच नाही कविता.
तुम्ही तिला किती पण सांगा की नाही घ्या.
ती दोन वेळा दळली मी. कितीला आहे? गॅसवर. कितीला आहे? असेल की त्याच्यावर किंमत.
किंमत बघ की
मी
एकोणतीस रुपयाला आहे.
पंचवीस रुपयाला घे.
तर गर्दी या ना बघ इकडे जरा थोडी दिसत जरा. तर आता आम्ही हाय कपडे खरेदी करतोय वरती मित्रांनो. हा नेनो माग असं मालकेस्ट इन मायरो भगवा कलर, भगव्याची शान, भगव्याची शान. कितीला आहे? बत्तीस रुपयाला आहे.
देऊ का? एक दोन मला किती पाहिजे? चार पाच.
लिटिल बाईट काय लागतं का ते?
बघ की पंचवीस रुपयाला
लय भंगार लागतं मला तर. हा
घे घे नाही ते बया.
एकशे बेचाळीस रुपयाला आहे. नटराज सिन्स नाईन्टीन.
आईस्क्रीमचा पुढं जाऊ द्या.
हा.
मम्मी, एक आईस्क्रीमचा पुडा एकशे पंच्याण्णवला खायला बघू. मारी गोल्ड.
त्या मित्रांनो, आपली शॉपिंग झालेली आहे, खरेदी करून झाली. आता बाहेर पॉपकॉर्न खायला थांबलो, लाईनीला लावलेलं आहे.
मम्मीला.